Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बलात्कार प्रकरणी इचलकरंजी येथील एकास जामीन मंजूर. इचलकरंजी शहरामध्ये राहणाऱ्या एका पीडितेस विवाहाचे आमिष दाखवून तिच्यासोबत वारंवार जबरदस्ती शारीरिक संबंध ठेवून बलात्कार केलेबाबत दिनांक 17 जून 2024 रोजी आरोपी इम्रान अल्लाबक्ष विजापुरे याच्यावर पीडितेने दिलेल्या फिर्यादीच्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली होती. तदनंतर सदर कामी आरोपीतर्फे त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी येथे जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन सुनावणी दरम्यान सरकार पक्ष तसेच पीडिता व आरोपीतर्फे म्हणणे नोंदवण्यात आले. सदर कामी आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी आरोपी व पीडितेदरम्यान असलेले प्रेमसंबंध व त्यातूनच एकमेकांसोबत संमतीने ठेवलेले शारीरिक संबंध तसेच आरोपीचा प्रत्यक्ष गुन्ह्याशी सहभाग नसलेबाबत केलेला युक्तिवाद व हजर केलेले कागदपत्रे ग्राह्य मानून माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपीस अटी व शर्तीवर मुक्त करण्याचे आदेश दिले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.